ते वक्तव्य संपूर्ण खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांची या देशावर उपकार आहे आणि त्या महामानवांच्या बद्दल जर एवढं मोठं जर देशाचा गृहमंत्री जर बोलतोय तर खऱ्या अर्थानं ही मनोहर कानडोळ घालणारी घटना आहे. सदर घटना जर देशाचा केंद्रीय मंत्री करत असेल तर त्यांच्याकडून कोणती अपेक्षा ठेवू शकतो? जे देशाचं संविधान जो व्यक्ती लिहितोय आणि त्या महामानवांच्या बद्दल जर तुमच्याविषयी एवढा अनादरात्मक जर भूमिका असेल तर उद्या होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नासंदर्भात काय भूमिका राहणार आहे? तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी ही नांदगाव शहर काँग्रेस कमिटी आणि सर्व भीमसैनिक आणि मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही मागणी करतो. कारण जरी तो देशाचा गृहमंत्री असेल पण तो असंवैधानिक वाक्य त्यांनी केलेले आहे. त्यांनी जनतेची, भारतीय जनतेची माफी मागावी अशी आम्ही ते नांदगाव शहराच्या वतीनं त्यांना आग्रहाचा हे करतोय, आवाहन करतोय. शासन स्तरावर तुमची भूमिका करावी अशी आम्ही तुम्हाला सूचना करतो.
तुमच्या भावना आम्ही शासनापर्यंत कळवू.
ओके ओके. जी शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, खऱ्या अर्थानं यांच्याबद्दल जी असंवैधानिक वाक्य राज्यसभेमध्ये त्यांनी जी त्यांची भूमिका मांडलेली आहे ती खऱ्या अर्थानं नांदगाव तालुक्याच्या तमाम भीमसैनिक, आंबेडकरी जनता, नांदगाव काँग्रेस कमिटी या घटनेचा जाहीर निषेध तर करीत आहेच, पण अमित शहांनी जे बेताल वक्तव्य केलेले आहे ते तमाम भारतीय समाजाची भावना यामुळं दुखलेली तर आहेच, पण देशाचा गृहमंत्री जर असा बेताल वक्तव्य करत असेल तर त्या पद्धतीनं त्याला उत्तर कसं द्यायची ताकद ही खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजामध्ये आहेच. राज्यघटनेचा पाया हा खऱ्या अर्थानं या देशामध्ये सर्वांना समता, न्याय आणि बंधुत्व देण्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय अधिकार दिले आणि जर देशाचा गृहमंत्री जर आंबेडकर आंबेडकर आणि तुम्ही जर देवाची एवढी जप केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता असं वक्तव्य जर तो करत असेल तर खऱ्या अर्थानं या देशाच्या बहुजनांना मुक्तीचं तत्वज्ञान मांडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्षात या देशामध्ये स्वर्गच उतरवलेला आहे. हजारो वर्षापासून आम्ही नरक यातना भोगत होतो आणि त्या नरक यातनाला छेद देण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरच हे आमचे खऱ्या अर्थानं देव आहे. आमची भूमिका अशी आहे की मोजू तरी तुझी उंची कशी, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हता, देवदूतही नव्हतास, तू खऱ्या अर्थानं मानवाची पूजा करणारा, मानवाला समतेची आणि मानवतेची वागणूक देणारा खरा महामानव होता. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन तर करतोच, पण अमित शहानी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि संबंधित प्रशासनाने या घटनेचा योग्य तो कार्यवाही करावी ही मागणी करतो व थांबतो. जय भीम.